अजून एक नवीन सरळ सेवेची जाहिरात ही आहे ती प्रसिद्ध होणार आहे. तर यामध्ये आपण पाहिलं तर अतिशय चांगल्या प्रकारची पदे आहेत. एकूण पोस्ट ज्या आहेत त्या भरपूर आहेत, त्याची सुद्धा डिटेल्स आपण यामध्ये पाहणार आहोत. तुम्हाला जर वेतन पाहिलं तर अगदी दोन लाखापर्यंत, पावणे दोन लाखापर्यंत तुम्हाला यामध्ये पेमेंट बेस बसणार आहे. अगदी दहावी पास ते ग्रॅज्युएशनपर्यंत यामध्ये पदे आहेत. तुम्ही इथं पाहू शकता की एका एका पोस्टसाठी पन्नास छप्पन पदे आहेत. यामध्ये सर्व डिटेल्स आपण पाहणार आहोत. खूप लिपिकची पदे आहेत, शिपाईची पदे आहेत, वेगवेगळ्या I T आयवरून यामध्ये सुद्धा तुम्हाला जागा भरल्या जाणार आहेत. संपूर्ण डिटेल्स आपण यामध्ये पाहूया. त्याआधी व्हिडिओला एकदा लाईक करा. ही जी भरती आहे ती होणार आहे कोल्हापूर महानगरपालिका यामध्ये. तर शासनाने एक नवीन जी आर प्रसिद्ध केलेला आहे. यामध्ये जे नवीन पदे आहेत त्यांचे आकृतीबंध म्हणजे नवीन पदांचे जे संपूर्ण डिटेल्स यामध्ये आपण पाहिले तरी तुम्ही इथं पाहू शकता. यामध्ये शासन निर्णयामध्ये जे आहे ते एकूण तीनशे पस्तीस नवीन पदे निर्माण करताना, ठीक आहे, एकूण तीनशे पस्तीस यामध्ये नवीन पदे निर्माण केलेले आहेत. एकूण पदे जे आहेत ते सुद्धा आपण इथे पाहूया. जे महत्त्वाच्या बाबी आहेत ते आपण यामध्ये पाहणार आहोत. तर आपण इथं पाहिलं तर काही जी पदे आहेत ती व्यपगत होणार आहेत. नऊशे अडतीस पदे जी आहेत ती व्यपगत होणार आहेत. नवीन जी पदे आहेत तुम्ही इथं पाहिलं तर शासनाची मंजूर पदे पाच हजार अठ्ठेचाळीस पदांसह नवनिर्मित तीनशे पस्तीस पदे आहेत. म्हणजे तीनशे पस्तीस प्लस ही एकूण जी पदे आहेत ती पाच हजार तीनशे त्र्याऐंशी एवढी पदे होणार आहेत आणि व्यपगत करायची जी पदे आहेत ती नऊशे अडतीस एवढी आहेत. तर एकूण चार हजार चारशे पंचेचाळीस पदांच्या आकृतीबंधास यामध्ये मान्यता शासनाने दिलेली आहे. आता यामध्ये एकूण पदे जे आहेत ते आपण पाहूया. तुम्ही जर इतर पाहिलं तर यामध्ये ही नवनिर्मित पदे जे आहेत तर तुम्ही इथं पाहू शकता तीन नवनिर्मित पदे आहेत. यामध्ये मंजूर पदे दोन आहेत. म्हणजे यामध्ये जे भरती होणार आहे अतिशय मोठ्या पदसंख्येवर भरती होणार आहे. अशाच प्रकारे तुम्हाला जर संपूर्ण डिटेल्स हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो व्हॉट्सअपचे ग्रुप लिंक ग्रुपची लिंक दिलेली आहे ते ग्रुप जॉईन करा. तिथे तुम्हाला याची पी डी एफ मिळेल, कारण की पी डी एफ खूप मोठी आहे, पदांची संख्या जास्त आहे, त्यामुळे एक एक पद जर सांगत बसलं तर त्यामध्ये खूप वेळ जाईल. तर तुम्ही इथं पाहू शकता ही जी पदे आहेत अभियंत्याची आहेत, वेगवेगळे अधिकारी आहेत, त्याचबरोबर महानगरपालिकेचे जे हॉस्पिटल्स आहेत त्यामध्ये सुद्धा ही पदे आहेत. तिथं वरिष्ठ लिपिकची सुद्धा इथं तुम्हाला पदे दिसत आहेत. तर ही पदे आहेत. याच्या व्यतिरिक्त आपण काही डिटेल्स पाहणार आहोत. तुम्ही इथं जर पाहिलं तर तीनशे पस्तीस नवनिर्मित पदे आहेत, मंजूर पदे चारशे अठ्ठावीस आहेत.
आता इथं वेतन श्रेणीसुद्धा दिलेली आहे. ठीक आहे, वेतन श्रेणीमधील जो बदल करायचा आहे त्यामध्ये सुद्धा दिलेला आहे. यामध्ये नवीन वेतन श्रेणीसुद्धा आता म्हणजे ज्यावेळेस ही जाहिरात निघेल त्यावेळेस ज्यावेळेस तुमची पोस्टिंग होईल त्यावेळेस तुम्हाला नवीन वेतन श्रेणीनुसार तुम्हाला पेमेंट मिळणार आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता जवळजवळ दहा ते पंधरा हजार रुपये एकेका पदासाठी वेतन श्रेणी कमीत कमी जे आहे ते वाढलेली आहे. ठीक आहे, वेगवेगळ्या पदांसाठीची सर्वच्या सर्व वेतन श्रेणीसुद्धा यामध्ये दिलेली आहे. पहा, इथं मंजूर पदसंख्या दिलेली आहे, वेतन श्रेणीसुद्धा दिलेली आहे. तर ही डिटेल्स संपूर्ण तुम्हाला पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समधील ग्रुपवर लिंक, लिंक पाठवलेली आहे, त्याचबरोबर हे पी डी एफसुद्धा टाकलेले आहे. तो ग्रुप जॉईन करा, तिथे तुम्हाला याची पी डी एफ संपूर्ण मिळेल. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर काही डाऊट असतील तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता.